त्याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला आणि पुन्हा चूक झाकवायची सरकारला विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांची चूक झाकवायची म्हणून देवदेवतांना पुढे केलं जात आहे कारण त्यांना सांगून चार महिने झाले त्यांना फोन करून सांगितलं त्याला आता दोन महिने झाले मग तुम्हाला त्यावेळेस कळत नाही आणि आता देवदेवतांना पुढं घालायचं त्यांचे आरोग्य गोरगरीब मराठा अन्याय करायचा ते कदापि आम्ही करणार नाही आता परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले मान्य न्यायालयानं आपण ते करतोय त्याच्यामुळे अडचण असण्याचं कारण नाही मान्य न्यायालयाने पुढे कसा नाकार दिला नाही त्यांनी नवीन कायदा काढलाय काहीतरी या दोन चार दिवसात अचानक त्याची तारीख मला वाटतं सत्ता सत्ता का सत्तावीस ऑगस्ट काहीतरी सत्तावीस ऑगस्ट या दिवशी एक नवीनच कायदा आणला आणि त्या कायद्यांतर्गत जागा जा जा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेली रितसर त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला शांततेच्या अमरनुपोषणाला कायद्याचे सगळे नियम दोन हजार पंचवीस चा काहीतरी कायदा आहे आणि आम्हाला माहित नाही मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होतं त्यावेळेस आम्हाला निघायचा कायम असते की अमुक अमुक याचिका दाखल केली याचिका केली निकाल कालच आला आम्हाला पण सांगायचं आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो आमची बाजू आम्ही मांडली असती लगेच देवेंद्र फडणवीस महाअधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला असे कसले मग काय तो पूर्ण त्याचा सरकारी वकील असं कस का होऊ शकत इतके दहशतवाद्यासारखे डाव टाकायला पाहिजे सरकार लोकशाही वेळा आता हे लय लांब चाललं आता अरे इंग्रजांना रोखला लावत इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही देवेंद्र भरुनच्या काळात रोखले जाते आणि पुन्हा मग आम्हाला बोलता तुम्ही चुका करता तस आपल्याला रात्री कायदा झाल्यानंतर कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल आम्हाला मलका निघायचं आज रात्री काय करायचं म्हणजे ते डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र नावा फोड डाव साधला अचानक यायचे का लोकतेचे समोर म्हणणं मांडणारे आहेत आणि लगेच निकाल लागून घेतला न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार कारण तेवढीच आधार आधार आम्हाला जागा आहे न्यायदेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे आमचे पण समोर न्याय मंदिरासमोर न्यायदेवते समोर बनवणारे गेल्या वेळेस सुद्धा असंच न्याय न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला हो सत्य त्याच्यामुळे यांनी हाच की गोय गेल्याने हे मराठीला माहितच नाही काय झालं आपण एक परवानगी ठेवली नव्हती म्हणजे आपण रीतर अर्ज द्यायची मग त्यांनी जे नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं त्याचं ऑफिस सुद्धा सापडण त्या नवीन कायद्याचं जे काय असल ना ते डिपार्टमेंटच पुढे मिळाला लागणार ना जवळपास रात्री बारा येऊ आता होते सापडायला जेवढा मोठा कायदा बनिला त्याचं काहीतरी सांगायचं याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे नुसते त्याला अर्ज सादर करा त्याला कोणाला तो करामला करतो का याकनातला करतो का करतो कोणाला त्याला काही काहीच नाही खोट नाही मग ते रात्री परिस्थिती कारण माझी न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिथे अर्ज करा आणि परवानगी द्यायची का नाही बघा लक्षात ठेवा मराठी परवानगी द्यायची का नाही सरकार ठरवणार ना म्हणजे देवेंद्र फडणवीस तिथं तर आता कळणार मला देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही हिंदू विरोधी आहे का नाही आता लक्षात येईल परवानगी नाकारली आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं याच्या आरक्षण द्यायचं जेव्हा आलं कि देवाच्या आरमिला पाहिलं आहे का नाही आता दूध का दूध पाणी का पाणी सगळं होणार आहे क्लिअर आहे कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही न्यायालयाने त्यांना सांगितल्याच्या परवानगी बद्दल मग आता त्या दोन हजार पंचवीस चा नवीन कायदा कालच आला आहे काम येईल परत मग आयला म्हणलं म्हणजे गोळे लावून तर आता आमची खेडेची गरिबाची भाषा आहे आता काय करणार त्याला बरं कायदा कसं बनला माहितीये का आपली सगळे सवारीच्या आधी सूचना काढली आपली सगळ्या सेवाची आधी सूचना काढली तेव्हा हरकती मागितले हरकती मागितले कि कायदा बनले हरकती फिरकती मागितली का नाही तर डायरेक्ट तू केला आमच्यासाठी ही विचार करण्याची गोष्ट आहे जर दोन दिवसात केला म्हणलं तर हरकतही नाही इतक्या अचानक मग काय तुमच्या पदाधिकारी पदाधिकारी हरकत घेतल्या का राजचीच बघा ही लय शोकांनी काय राज्याची पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद दे छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद दे तेहतीस कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद दे सगळ्या संत मंतांचा आशीर्वाद दे आपल्याला वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद दे सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत धनधरबानाची पोट्टी आले तिकडच्या कर्जाकडेला आपल्यासाठी पाठबळ द्यायला मुस्लिम बांधव आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब ओबीसी आपल्या सोबत आहे सगळेजण सोबत आहेत फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो ते मात्र कोणी करू हे बघा परवानगी येत असती जात असती आपण हटत नाही तुम्ही काल एका मुलाला आपली आत्महत्या घे ते करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो की ते पोरं मारायचे आणखी नुसती परवानगी दिली नाही तुम्ही मराठ्यांना आढवलंय गॅजेट असून देत नाहीत मराठा आणि कुणबी एक अठ्ठावन लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही जी आर काढीत नाहीत म्हणून काल एका पोरानं आमच्या बांधवानं त्या भयानक लातूर मध्ये आत्महत्येचा प्रयत्न प्रेथ केलाय तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला आणखी वेळ गेले नाही आणि तुम्हाला मारायचं मी मुंबईला आलो मला मारून टाका तिथं बळ्या घालून मी बळ्या घालायला तयार घ्यायला तयार मी बलिदान द्यायला तयार आहे पण मागं आठायला तयार नाही प्रवेश साहेब आता हे बलिदान तुमच्यामुळे गेले त्याच्या सगळं पाप तुमच्या डोक्यावर देऊन प्रतिसाद घ्यायला ठेवतो आमच्या शेवट आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या तुमच्या आडमुठ्या धोरणामुळे झालेल्या मराठ्यांच्या माझे हात जोडून विनंती मी आहे तुम्ही टेन्शन घेऊ ना तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ त्या आरक्षणाला त्याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला के आलं नाही पाहिजे एकाने सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे तेवढं लक्षात ठेवा मुंबईकडे कूच करणारे फक्त बघा तुम्ही कस कसं चालनाय गाव आत्महत्या करू नका शांततेच आंदोलन कोणीच रोखू को शकत नाही त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही आता जेवढे आहे आज उद्या परवा मला वाटत आपले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले त्याप्रमाणे येत जात्र त्यामुळं आज उद्या परवा जे येणार सगळे त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो येणाऱ्याला सांगतो महाराष्ट्रातल्या मराठीला सांगतो या दगडफेक जा पण फक्त करायचं एवढंच सांभाळा तुम्ही तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी बसा लढाई काय आता काय तेच करू नका आरपाचे शेवटचे निर्रायक टप्प्यावर आंदोलन करू नका आणि शेवटचं सांगणार मायबाप सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठे गरीब कामगार मजूर नोकरदार सगळ्यांना सांगतो तुमच्या लेकराबाळी लढायला चालू आहे जर मुंबईत कोरोना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका सगळ्या मराठ्यांना हात जोडून तुमच्या लेकरासाठी माझा जीव घ्यायला बलिदान बी गेलं तरी मी हटणार नाही इतका पक्का निर्धार मी आता केलेला त्यामुळं इथं राहिलेले मराठी तिकडं आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवन राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना नोकरीवर जाताना व्यवसायावर जाताना सारखं कान आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचे बेसावध कोणी राहायचं नाही इतक्या सावध भूमिकेत राहायचं आता ही लढाई विजयाकडने उचत शेतात असला तरी मुंबईकडे काम ठेवा नोकरीला असला व्यवसायात असला मजुरीला असला वाहन चालवत असला तरी था था लक्ष मिनटा मिनटाला म्हणतोय मी घंट्याला नाही मिनिटा <स्वियोग> मिनिटाला मुंबईकडन आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष समाजाले गावाकडे राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी विसरू नका पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच सदस्य जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सदस्य सभापती उपसभापती माजी सभापती माजी सरपंच नगरसेवक महापौर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष सगळ्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री माझे खासदार माझे आमदार माझी मंत्री या सगळ्या बांधवांना विनंती आहे आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीचा पाठीमागो उभारू जातीचं रक्षण करायची आता जात सांभाळ तुम्हाला जात सांभाळची जातीची सेवा करायची संधी आली अशी संधी नाही या संधीत जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं त्याचा पाठी शोभा नाही राहिला मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही हे शब्द मी तुम्हाला हात जोडून सांगतो शेवटी काही झालोय तुम्ही कोणत्याही पक्षात असला विरोधात असू किंवा सत्तेत असू तुम्ही आमचे आम्ही तुमचे हे लक्षात ठेवा सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा ही शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत मोठे आहेत समाजाचे मार्गदर्शक आहेत समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठे राजकारणी मराठी प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा आदा हात द्या तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही मनात काही मत देत तर ती वेळ नाही खूप आठचा सामना आहे खूप आता आर्थिक सामना आहे त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी मराठ्यांनी समाजाच्या लेकरांच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे पाठीवर हात पेरवणं गर आता गरजेचं आहे कारण समाजावर संकट घोंगळवतय जाणून बुजून आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे ही तुम्हाला माझी आंतरवाडीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला श्रीमंत मराठ्यांना हात विनंती काना डोळा करू नका तुम्हाला हाज यो या योग्य वेळेला साथ दिल्यामुळं कधीच विसरणार नाही गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस जर तुम्ही साथ दिली राज्यातला करोडो मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही म्हणून मतभेद मतभेद बाजूला ठेवा पक्ष बाजूला नव्हता योग्य वेळ आता तुम्हाला करोडो मराठ्यांना साथ द्यायची तीच माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी साथ द्या येऊन तुम्हाला सगळ्यांना हा जोडून विनंती आहे आणि मराठ्यांनाही सांगतो कुणीही वाईट येण्या वागायचं नाही शांततेत गाड्या हाणायच्या शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं शांततेत आंदोलन करायचं आपल्याला कोणी रोखू शकत नाही आझाद मैदानला आंदोलन आमदार उपोषण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे माननीय न्यायालय आपल्यालाही न्याय देईन आपल्याही वकील न्यायालयात जाणार आहे त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज नाही पुढचं पुढं बघू पण चालताना गाल्याची रेस लावायची नाही एका पुढे पाळवायचा नाही माघार राहिला तरी मुंबई जायचं पुढे घेतली तरी मुंबईला जायचं आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कुणी वागू नका तर आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकरांचं झालेलं नाही हे सगळ्यांनी जग ठेवा आणि तसंच मोटरसायकल दम नसता मोटरसायकल वाल्याने मुंबईला येऊ नका पडले पाऊस ये खूप त्रास होईल आपल्या पोरांनी मोठ्या गाड्या आणल्यात त्याच्यामुळे पाऊस आला ते गाड्यातून झोपायला लागलेच त्यामुळे त्रास होत नाही तसं मोटरसायकल वाल्याला त्रास होईल तुम्ही शक्यतो होऊच नका तुम्हाला त्रास होईल असं नको म्हणून पुन्हा एकदा सांगतो एकमेकाची सेवा करा एकमेकाला साथ द्या कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चालू आहे आता आपणच आपले पाहुणे आपणच आपले मित्र आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी सेवक म्हणून काम करायचं कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठं गेले आपण सगळे स्वयंसेवक आहे स्वयंसेवक किती पुरणार तुम्ही बघा आता आणखीन उद्या पारवापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पूर्ण आणि आणखी दोन दिवसांनी बघा तस मराठा समाज मुंबईकडे येतोय त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती फक्त तुम्ही दमाने चला गाड्या धडकू देऊ नका मी करा आणि ड्रायव्हर न पुढेच बघा ड्रायव्हर इकडे तिकडे बघतो तो दुसऱ्या गाडीला मागून ठाकला त्याच्यामुळे बेसावध गाडी हावू नका जिथं ड्रायव्हरला झोप लागलं तिथंच गाडी उभा करायची तिथंच बाजूला लावून झोपायचं झोपी गाडी कुणी हायची नाही उशीर झाला ना। मुंबई कुठं चालली नाही मला कुठं जायचं नाही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती शांततेत सगळ्यांनी आंदोलन करा आता आपल्याला मुंबईकडे निघायचं शांत असा एक मिनिट शांत असा एक शांत घे शंभर घेणार सगळे घे शांत परवानगी साठी अर्ज काल केला आहे का चांगली गोष्ट आहे की काही आर्टिशिय शर्तीवर जर आझाद मैदानावरती पोलीस बांधव असं तुमच्याकडून माहिती मिळते की परवानगी देणार आहे आठवीषी मना करून परवानगी देतायत आठवीषुवरती आणि आठवीषुतीचा मराठा समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार हे आमचा शब्द आहे आणि परवानगी ते देतात भल्या नंतर तर या सात कोटी मराठी दोघीला त्याचं मनापासून बोलतो पण परवानगी देत असताना पाच हजारापेक्षा जास्त गर्दी होऊ नये असं सांगितलं जात आहे विभक्त मी परवानगी वाचल्यावर कुणा निर्णय घेईल कारण आता मला अशी माहिती मिळाली आता खरी का कुठे माहीत नाही मुख्यमंत्र्यांच्या वतीनं काय मी के साहेब का कोण मध्ये पुढे शिवलेलं का कुठंतरी त्यांचं शिष्टमंडळ यायला लागले शिवलेलं का हा तिथं होते येऊ पोरांना सांगतो चर्चा होत असत्या चालू असत आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही कोणता मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला चर्चा सामान करायची असतील त्यांना कोणी त्रास द्यायचा नाही तो आत्ता काय सांगितलं सांगतो तो, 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 तो निर्णय दिला आहे नाही आता ते मी न्यायालयावरती कधी बोलत नाही आणि सन्मान करतो त्यांच्या पूर्ण आधीचा काढून पाठिंबत गेलो होतो आता ती होसील बांधवांची बाजू त्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार नाही पण न्यायमूर्ती शंभर टक्के आमच्या बांधायला आम्ही रात्रीच सांगितलं कारण कोणी आठ वाजता दिली रात्री आपल्या दिवसांनी त्यानंतर मग दादा किती पुढाऊ या परवानगी दिली तर त्याच पालन होणार आहे का पाच हजार लोक किंवा आणखी काही गोष्टी परवानगी वाचल्यावर मी त्याचं झालं तर मी ती परवानगी प्रत्यक्ष वाचतो त्याच्यानंतर बोलून बसला फक्त वर नाही मी आता मुंबईकडे निघतोय आणि

मराठा आणि कुंबी एक हे अठ्ठावन्न लाख रोजीचा आधार मराठा आणि कुंबीन त्याची अंमलबजावणी का हैदराबादच गॅजेट हे तात्काळ लागू करून लगेच अंमलबजावणी करायची सातारा संस्था सहताना बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटी ती लागू करून तात्काळ अंमलबजावणी करायची सगळ्या सोयांची अधिसूचना काढून आता दीड वर्ष झालं सगळ्या सोयांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करायची सर सकट सगळ्या विशेष मागे घेऊन बलिदान गेलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्याची आर्थिक मदत दिली नाही ती तातडीला द्यायची लगेच ते परवा देतो परवा देतो ते नाही अशा नऊ का आठ ते नऊ मागे आम्ही त्यांच्याकडे दिल्या आमचे व्हॅलिटी सगळ्या रोखून झाले कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोटीस शोधल्या जात नाही ते तातडीने ना सगळं मार्गी काढलं पाहिजे व्हॅलिडिटी एक सुद्धा ठेवली पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही अशा मागण्या ना सांगितल्या त्याची अंमलबाजी करावी हे आमचं म्हणणं काल समितीचे अध्यक्ष विखे पाटील असं म्हणाले आमची चर्चा करण्याची तयारी आहे तुमची तयारी आहे का मला कामेंट तुम्ही काम सांगून टाकलं जे आहे ते काय एअरपोर्ट फेजले गेले आणि सांगत कारण आपला जरी बागा पाठेला काही उगा यांना सांगायचं त्यांचा रात्री फोन आला अकरा वाजता आणि मुख्यमंत्री साहेब चर्चेला येणार शिवने वाटत मग आि चर्चा होत असती सांगू थोडायची चर्चा होत असती आता चर्चेवरील स्वतः ठेवायचा लीक घेतलं त्याच्यावर डायरेक्ट अंबल पण पोलीस आपण आपल्याकडे कोणी एखादा येत तर करायचा नाही वाट द्यायची काही बोलायचं नाही सन्मानानं वाट लावायचं काम करायचं आहे कुणाचा निरोप आला होता कुठं बैठक होणार आहे कुठे चर्चेला कुणाला कुणाला बोलायचं बैठक नाही तुम्ही तिथं तिथे भेटता या गाडीवर बसायचं नाही गाडीत बसायचं मी घरी खालीच बसणार नाही फेरि हामाले जुन पढाइ गयो फेरि हामानले गाडीहरू मुखमा लाँदा जान्छ निका